माझी नातची डिलिव्हरी झाली होती, आता बसली होती मांडीवर. ते माझ्या नातची डिलिव्हरी रोडावर झाली होती, त्याच्या डोक्यावर मार बसला होता.
हा.
तर ते हे डॉक्टरचं नाव काय मोठ्या शिवेल शिवेल मध्ये मी वाचवलं माझ्या नातला. तिरमकला झाली होती त्याची डिलिव्हरी, तर असं रस्त्यावर झाली होती. ते रस्त्यावर झाले, त्याच्या डोक्यावर असं धरतीचा जमीनचा मार बसला होता. तर ते पोरगी जीव नाही येत होता त्याला, साथ नाही येत होती, तर त्याला तिथं जाऊशाने वाचवली. एक वर्षभर त्याला जीव आला नाही, त्याला धरतीचा मार बसला होता. तर
तुम्ही यांच्या यांच्याबद्दल सांगत होते ना, यांना काय खर्च लागला दवाखान्यामध्ये?
हा, पहिले खाजगी दवाखान्यामध्ये गेली, खाजगी दवाखान्यामध्ये गेली, काही तीस चाळीस हजार रुपये खर्च लागला त्याला.
हा.
गळ्याचं गहिणं गिरवी ठेवून मी त्याला दवाखाना केला. मग खाजगी मधून सरकारी मध्ये मी आणला. मग सरकारी मध्ये आणला तर आधार कार्ड मागितलं होतं, तर आधार कार्ड देऊन आणि दाखवलं त्याला मी. आधार कार्ड देऊन दाखवलं तर त्याला पोटामध्ये सुजन विजन ते पाहिलं त्यावर सगळं नॉर्मल म्हणलं ते माणसानं, माझ ते लोकांवर सगळं नॉर्मल म्हणलं. म्हणजे त्याच्या गिटण्या बिटण्या चांगल्या आहे म्हणे. त्यानं गिटणीचा भेव दाखवला होता, ते आम्ही भेवले. तर ते गिटण्या त्याच्या सुजन म्हणल्या, तर ते नॉर्मल सांगितलं. नंतर नंतर नॉर्मल सांगितलं तर ते आम्ही ते केलं. मग आपल्याला काय ते त्याच्यामध्ये कळालं नाही. मग आम्ही ते गोळ्या औषध दिल्या, ते घेऊन आले. मग तेवढं केलं, जे दिले होते ते गोळ्या औषधं खाऊ घातल्या त्यांना, मग बरं झालं थोडस, ठीक आहे.
फासेपारधी समाज माळा विकण्याचा व्यवसाय करतात. व्यवसायासाठी यात्रा ते यात्रा प्रवास करावा लागतो. एका गावी किंवा शहरात ठिकाणा नाही. कामासाठी सतत फिरावं लागतं. अशातच आजारपण आलं तर असेल तिथल्या दवाखान्यात जाणं भाग पडतं. सरकारीत उपचार झाले तर बरं, नाहीतर खाजगी दवाखान्यासाठी कर्जाशिवाय पर्याय नाही. पण सरकारीसाठी आता आवश्यक कागदपत्राशिवाय काही होत नाही. भले पेशंट गंभीर असो वा साधा. स्वतःचं घर, गाव, शहर नसताना कशाच्या आधारे कागदपत्र बनवावीत या भटक्यांनी? कागदपत्र नसल्यामुळे गरिबांसाठी असलेल्या आरोग्य योजनांमधून आपोआप पत्ता कट होतो.
इथं कागदपत्र करायसाठी येलंय आम्ही.
काय काय कागदपत्र करायचे तुम्हाला? कसले कागदपत्र?
तेच राशन कार्ड नाही आमचं, आधार कार्ड नाही, पॅन कार्ड नाही राहत, त्यामुळे आलेलं.
हा,
इलेक्शन कार्ड नाही, हा ते करायला.
ते करायला इकडे आलेत. आणि आता व्यवसायासाठी तुम्ही कुठे जाणार आहे त्याच्यानंतर?
व्यवसायासाठी आता यात्री यात्रीमध्ये फिरते आम्ही, पंढरपूर, आळंदी, देऊगाव असे यात्री यात्री करतात साहेब आम्ही.
आणि मग आरोग्याचा प्रश्न तयार झाला, काही दुखणं आलं तर मग जातात कुठे तुम्ही?
जातात मग डॉक्टरात पाहावं लागतं. मग खाजगीमध्ये गेले तर काही पैसे लागतात. खाजगी ते कमवून शानी काय उपयोगाचं राहतं, ते कमवून डॉक्टर मध्येच टाकतात. मग काय करावं?
बर.
मग त्याचमुळे आम्ही तसेच गरीबचे गरीबच राहतो. मग काय करावं?
आजारी माणूसच उपचारासाठी दवाखान्यात जाईल ना? ही मूलभूत आणि आवश्यक गरज आहे, चैनीची बाब नाही. मग दवाखान्यात येणाऱ्या प्रत्येक नागरिकाला मोफत आणि चांगल्या दर्जाची आरोग्य सेवा मिळावी. मग कागदपत्राची काय गरज? मुळातच गरीब, वंचितांचं आयुष्य हे दरदर भटकणारं, हेलकावणारं आणि हतबल असतं. कागदपत्रांची कंपल्शन्स करून ही यंत्रणा अशा समूहांना अजून दयनीय करतीये का?